अकोले शहरात प्रथमच होणार प्रवरामाई महोत्सव. आपल्या तालुक्याची भाग्यविधाती अमृतवाहिनी प्रवरामाई आहे. जल हेच जीवन या उक्तीप्रमाणे अकोले तालुक्याला कधीही दुष्काळाचं सावट पडू दिलं नाही. अशा प्रवरामाईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या रुद्रा प्रतिष्ठानने दिनांक 24, 25, 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत प्रवरामाई महोत्सव साजरा करण्यात येत आहे. अकोलेच्या पुलाजवळ लेझर लाईट शो तसेच भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रवरामाईच्या पाण्यामुळे तालुक्यातील सर्वांची प्रगती झालेली आहे. जनजीवन सुखकर झालेलं आहे. शेतकरी, व्यावसायिक, उद्योजक, नोकरदार या सर्वांनाच कृतज्ञता व्यक्त करून प्रवरामाईसमोर नतमस्तक होण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. हा महोत्सव आपल्या सर्वांचाच असल्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या महोत्सवाला हजर राहून महोत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात येत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
सर्व अकोलेकरांना पहिल्यांदा नमस्कार. उद्या दिनांक 24, 25, 26 या येणाऱ्या 3 दिवसामध्ये या प्रवरामाईच्या तीरावरती प्रवरामाई महोत्सव हा उत्सव आपण साजरा करत आहे. तर या निमित्तानं या ठिकाणी आम्ही पूर्णतः रोषणाईचं आयोजन केलेलं आहे. तसंच फटाक्यांची आतषबाजी, अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहे. तरी मी माझ्या अकोलेकरांना, सर्व नागरिकांना आव्हान करतो का या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले या प्रवरामाईबद्दल असणारे ऋण फेडण्यासाठी आपण या ठिकाणी तिच्या तीरावर येऊन तिची महाआरती करण्यासाठी आपण सर्व <clears throat> कुटुंबांनी या ठिकाणी यावे अशी एक विनंती करतो. रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो का आपण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. धन्यवाद.
नमस्कार. रुद्रा प्रतिष्ठान अकोले यांनी या ठिकाणी दिनांक 24, 25, 26 रोजी प्रवरामाई महोत्सवाचे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्व अकोलेकरांना विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी या महोत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. खरं तर रुद्रा प्रतिष्ठान हे दरवेळी विधायक कामामध्ये पुढे असते आणि सेवेच्या स्वरूपाने जनमानसापर्यंत अनेक चांगल्या गोष्टी, विधायक गोष्टी पोहोचवण्याचं काम करते. जगामध्ये ज्या महान संस्कृती आहेत त्यापैकी जिवंत असणारी आता भारतीय संस्कृती आहे की जी भारतीय संस्कृती ही त्यागावर आधारित आहे आणि पाश्चात्य राष्ट्रांची संस्कृती ही भोगावर आधारित आहे. तर हा जो त्याग आहे, हा त्याग आपल्याला निसर्गातून कळतो आणि जल हेच जीवन हे आपण मानलं म्हणून ज्या ज्या ठिकाणी नदी आहे, जल आहे, त्यांनी आपल्याला त्यागाची मोठी भूमिका ही आपल्या संस्कृतीला शिकवलेली आहे. म्हणून आपली अमृतवाहिनी प्रवरामाई हिचा महोत्सव या ठिकाणी साजरी करण्याचं रुद्रा प्रतिष्ठानने ठरवलेलं आहे.
हे जे काही परोपकार करण्याची भारतीय संस्कृती आहे, त्यागाची भारतीय संस्कृती आहे, या भारतीय संस्कृतीची जागरूकता निर्माण करण्यासाठी अकोले तालुक्यातील जितका विकास या ठिकाणी झालेला आहे त्या प्रत्येकाच्या विकासामध्ये या प्रवरामाईचं योगदान हे अनन्यसाधारण आहे. आणि इथे असणारा शेतकरी, व्यावसायिक, उद्योजक या सगळ्यांनाच प्रवरामाईने या ठिकाणी मोठं केलेलं आहे. म्हणून या प्रवरामाईच्या प्रती आपण या ठिकाणी अतिशय जाणीवपूर्वक येऊन त्या प्रवरामाईची महाआरती या ठिकाणी साजरी होत आहे, त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि तिच्या ऋणातून उतराई होण्यासाठी रुद्रा प्रतिष्ठानने अतिशय वाखाणण्याजोगा असा हा एक उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या उपक्रमामध्ये तमाम अकोलेकरांनी उपस्थित राहावं, सहभागी व्हावं व हा उपक्रम हा आपलाच उपक्रम आहे असं समजून सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करावं अशी मी रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आपण बघताय, मी आपल्या अकोले तालुक्यातील तमाम जनतेला सांगू इच्छितो का येणाऱ्या 24 म्हणजेच उद्या आणि परवा 24, 25, 26 या 3 दिवशी आपण हा प्रवरामाई महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. खरं तर प्रवरामाई महोत्सव ही अतिशय आगळीवेगळी संकल्पना आपल्या तालुक्यात आतापर्यंत कुणीही हा महोत्सव साजरा केलेला नाहीये. त्याचं पहिलं सादरीकरण करण्याचं काम ही संकल्पना खरं तर रुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढे आली. मी अकोला तालुक्यातील तमाम जनतेला एवढंच सांगेल की या 24, 25, 26, 24 तारखेला आपण सहकुटुंब या ठिकाणी आलं तरी चालेल. 25 तारखेला आपण आपल्या सहकुटुंब सहपरिवार आरती महाआरती या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपण आरतीसाठी लागणारे जे साहित्य असते ते आपल्याला सर्वांना माहिती आहे, ते आपण सर्वांनी या ठिकाणी घेऊन यावं ही आपल्याला विनंती करेल. प्रवरामाई महोत्सव करण्यामागचा रुद्रा प्रतिष्ठानचा महत्वाचा उद्देश हाच आहे का ह्या माईने, या आईने या आपल्या अकोले तालुक्याला सुसंस्कृत आणि सुस्थितीत आणि सगळ्यांचे संसार या अविरतपणे वाहून आपल्याला पाणी देऊन या ठिकाणी फुलवलेले. म्हणून आपण त्या प्रवरामाईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी थोडासा धर्माचा दाखला या ठिकाणी जरूर देईल. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाकती, येता सिंधूच्या लहरी नम्र होती जातीवरी. जेव्हा ह्या लहरी या इकडनं येतात तेव्हा आपण खरोखर नम्र झाले पाहिजे. अकोले तालुका त्या माध्यमातूनच जाते. रुद्रा प्रतिष्ठाननी पहिला संकल्प आहे का आपण नम्र होऊन तिच्या ऋणातून उतराई होऊया. म्हणून मी तमाम जनतेला आव्हान या ठिकाणी करेल आपण सहकुटुंब सहपरिवार 24, 25, 26 या फेब्रुवारी म्हणजे उद्या, परवा आणि परा दिवशी ह्या 3 दिवसात आपण या ठिकाणी यावा. वेळ संध्याकाळी ठीक 7 वाजता असेल आणि या कार्यक्रमाची सायंकाळी 7 वाजता असेल. या कार्यक्रमाची शोभा वाढावी, आनंद घ्यावा आणि चांगला असं क्रिएशन रुद्रा फाउंडेशन त्याला आपण साथ द्यावा. रामकृष्ण हरी.
सर, 3 दिवस कार्यक्रम आपला चालू असतो, पण इथून मागे जर दिवस जर बघितले तर प्रत्येक जण अकोलेकर काय येतं, नदीवरती येत आहे, कोणीतरी खरकटं टाकताय, कोणी कचरा टाकताय, काय 3 दिवसाचा कार्यक्रम आहे, 365 दिवस ते पाळलं पाहिजे, नदी स्वच्छ राहिली पाहिजे. काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. हा कार्यक्रम करण्याचा उद्देशच तोच आहे का या प्रवरा माई जी आपली आई आहे तिची स्वच्छता राखली गेली पाहिजे, म्हणून ही सुरुवात रुद्र प्रतिष्ठान करते. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सिक्युरिटी असणारे, स्वच्छता राहणारे याची रुद्रा प्रतिष्ठान दखल घेईल. तशा सूचना आम्ही अकोला तालुक्यातील तमाम मान्यवरांना पोहोचवल्या आहेत का ह्या प्रवरा माईच्या काठावरती फक्त आपले पाणी भरणं, धुनी वगैरे असेल ते ठीक आहे, परंतु इतरत्र कुणीही कचरा टाकणार नाही याची दखल आपण सर्वजण घेणार आहे. सर्व तालुक्याला त्याची काळजी घ्यायची. म्हणून हा महोत्सव आपण केला की लोकांच्या मनामध्ये आपोआप येणार आहे येणाऱ्या काळात का ही आई आई माई आई आपल्याला पाणी देते आणि पाणी ही मूलभूत गरज आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याग आहे त्या पाण्यामध्ये, म्हणून आपण त्या गोष्टी करूयात.